Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचा जन्मदिन हा रामनवमी म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये रामनवमीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार रामनवमी हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या तिथीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. विशेष म्हणजे चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो. या नवरात्रीची सांगता रामनवमीने होते.
यंदा 6 एप्रिल म्हणजेच रविवारी रामनवमीचा उत्सव संपूर्ण देशभरात साजरा केला जाणार आहे.
रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांची विशेष पूजा आणि उपासना केली जाते. तसेच श्रीराम यांच्यासोबत माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची देखील पूजा केली जाते.
6 एप्रिल रोजी रामनवमीच्या दिवशी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 11:08 सुरू होणार आहे. हा मुहूर्त दुपारी 1:39 असणार आहे. या दरम्यान आपण प्रभू श्रीरामचंद्रांची पूजाही करू शकता. पंचांगानुसार रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर पुष्य नक्षत्राचा योग जुळून येणार आहे. या व्यतिरिक्त या दिवशी सुकर्मा योग देखील जुळून आला आहे. हा योग संध्याकाळी 6:54 असणार आहे. त्यानंतर धृत योग बनणार आहे. हे सर्व योग अतिशय शुभ मानले जातात आणि या शुभ योगावर जर आपण प्रभू श्रीरामचंद्रांची पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला रामनवमीच्या दिवशी संध्याकाळी इथे लावायचे आहेत 9 कणकेचे दिवे. हे दिवे लावल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा करण्यासाठी पहाटे लवकर उठून स्नान करा. तसेच पूजा घरात भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण तसेच भगवान हनुमानाची मूर्ती स्थापित करा. आता भगवान रामाला चंदन लावून त्यांना फुलं, अक्षदा आणि धूप अर्पण करा. त्यानंतर शुद्ध देशी तुपाचा दिवा लावून देवाला मिठाई आणि फळांचा नैवेद्य अर्पण करा. तुम्ही श्रीरामचरितमानस, सुंदरकांड किंवा रामरक्षा स्तोत्राचं पठण करावं. या दरम्यान भगवान रामाच्या मंत्राचा देखील जप हा करायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या प्रभावी मंत्राचा आपल्याला जेवढा जास्त जप करता येईल तेवढा जप हा करायचा आहे. यामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होते. तसेच आपल्याला प्रभू रामचंद्रांची आरतीही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्याला त्यांना प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजा आणि सेवाही करून घ्यायची आहे.
हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा. संध्याकाळी म्हणजे 6 वाजल्यापासून तुम्ही 7:30 वाजेपर्यंत हा उपाय करू शकतात, कारण ही वेळ जी आहे ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळी जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव जर तुम्हाला हा उपाय 6 वाजल्यापासून 7:30 वाजेपर्यंत नाही जमला तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला 9 कणकेचे दिवे हे तयार करायचे आहेत. आपल्याला काय करायचे, कणिक जे आहे ते व्यवस्थित घट्ट मळून घ्यायचे. त्यामध्ये 1 चमचाभर आपल्याला हळद सुद्धा टाकायची आहे, कारण हळद ही श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. म्हणून हळद टाकून आपल्याला ते कणकेला घट्ट मळायचं आहे आणि त्यापासून आपल्याला 9 दिवे हे तयार करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून वात ही टाकायची आहे. त्याचबरोबर ह्या प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं. आता काही कारणास्तव तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर मग काय करा, जे पण पूजेला तुम्ही तेल वापरता ते तेल टाका आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदी टाकायची. अशा रीतीने आपल्याला हे दिवे तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे 9च्या 9 दिवे जे आहेत आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या आणि डाव्या बाजूला दोन्ही साईडला आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. जर काही कारणास्तव तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जागा नसेल दिवे प्रज्वलित करण्याकरता, कारण बऱ्याचदा फ्लॅट सिस्टम असते तिकडे नाही असत जागा, तर मग काय करा, हे 9च्या 9 दिवे जे आहेत तुम्ही तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित केले तरीही चालणार आहे. हे दिवे प्रज्वलित केल्याने प्रभू श्रीरामांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर दुर्गा मातेचा आणि आपल्या कुलदेवी देवीचा सुद्धा आपल्याला कृपा आशीर्वाद हा मिळत असतो. त्याचबरोबर हे दिवे प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, वाईट शक्ती आहे, इडा पीडा आहे, अलक्ष्मी आहे, ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि माता लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं.
त्याचबरोबर जेव्हा आपण हा उपाय करणार, 9 दिवे जेव्हा बनवणार आहे, त्याची पूर्ण तयारी करणार, तेव्हा आपल्याला निरंतर
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. या प्रभावी मंत्राचा जप केल्यामुळे आपल्यावर अखंड प्रभू रामचंद्रांची कृपा ही होत असते. जेव्हा असे हे 9 दिवे आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर किंवा देवघरासमोर प्रज्वलित करतो, त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारे जे नवग्रह ते शांत होतात. नवग्रहापासून होणारे जे दोष आहेत किंवा त्रास आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण हे 9 दिवे जे आहेत ते नवग्रहांना प्रतीक आहेत. रामनवमीच्या दिवशी या 9 दिव्यांचा प्रभावी उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव तर दूर होतातच होतात, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या कुटुंबावर अखंड प्रभू रामचंद्रांची कृपाही होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी हे कायम टिकून राहणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय श्रीराम.